एक विशेष गोष्ट की लवकरच माझं आणि गौतमीचं गाणं रिलीज होतंय. जे गाणं मी स्वतः गीत संगीत केलेलं आहे आणि गौतमीने डान्स केलेला आहे, हे सारेगामा म्युझिक. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या सर्वांच्या काळजातलं गाणं, जे गाणं तुम्ही सर्वजण ओळखता, ज्या गाण्यामुळं लावणी क्षेत्रामध्ये माझे नाव आहे, ते गाणं म्हणजे माझ्या कातड्याचा जोडा शिवावा, हे गाणं गौतमीकडनं होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा हे माझी लावणी, ही लावणी गौतमीच्या अदाकारीमध्ये लवकरच तुम्हाला मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. आणि नंदिनी गायकवाडच्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग झालेलं आहे, ज्याचं गीत संगीत मी आहे. आणि असाच आमचा योगायोग त्या माऊलींनी घडवून यावा आणि असंच उत्तरोत्तर गौतमीची प्रगती व्हावी आणि माझ्या माय माऊल्यांना एक आदर्श की डान्समध्ये सुद्धा करिअर कसं होऊ शकतं हे जर जिवंत उदाहरण पाहिजे असेल तर गौतमीकडनं शिकायचं. सुरुवात शून्यातून केली पण विश्व निर्माण केलं आणि आज गौतमीला बघायलाच गर्दी होती, हे सगळ्यात सुंदर सत्य आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या गौतमीसाठी वाजवल्या. क्या बात आहे, क्या बात आहे.